नमस्कार मित्रांनो, हे आहे महादेवाचं मंदिर. आराध्या आणि आर्यनला घेऊन आलो होतो मंदिरामध्ये. ही आमची बाईक आहे. ए थांबा, जाऊ नका. माझ्या अगोदर त्यांना खूप <laughs> जायची घाई झालेली आहे. थांबा, पळू नका. ही कण्हेर नदी आहे. या नदीची अवस्था बघा कशी झालेली आहे. काही महिन्यापूर्वी या नदीमध्ये एक सुद्धा या अशी झाडी झुडूप वगैरे काय वाढलेलं नव्हतं, पण आता बघा पाणीसुद्धा कुठे यायचं बघायला भेटत नाही आहे. खूप म्हणजे खूप पान वनस्पती म्हणतो आपण याला, ती वाढलेली दिसते आपल्याला ह्याच्यामध्ये. हे आराध्य आर्यन बघा पळत गेले एकदम पुढे. हे बघा तुम्ही, हा मुंबई नाशिक रोड आहे इकडे ह्या बाजूला. ही कण्हेर नदी म्हणतात. या नदीचं नाव आहे कण्हेर नदी. आराध्या आणि आर्यनला महादेव मंदिरामध्ये यायचं होतं आज, मग त्यांना घेऊन आलो. हे बघा कुठेतरी नदीचं पाणी दिसतोय. ते आमच्या देवघरातली फुलं आम्हाला इथे विसर्जन करायचं होते त्या फुलांना. पुढे जाऊ नका जास्त, पाणी काहीच दिसत नाही आहे. हे बघा समोर इथे थोडे मच्छी वगैरे मारत आहेत लोक, पण पाणी क्वचित कुठेतरी दिसतच आहे. नदी एक टाइम असा होता नदीमध्ये भरपूर पाणी दिसत होता. इथे कचरा नका टाकू, नदीमध्ये कचरा टाकतो का आपण? हा, कचरा नाही टाकायचा. बाट बोटल नको टाकू, बोटल नको टाकू पाण्यात. नसतं तशा वस्तू नसतात टाकायच्या पाण्यामध्ये. अरे अरे फोडलीस का? काचेची बॉटल फोडायची नाही ते. अरे पण पाण्यामध्ये कचरा नाही करायचा. बस करा मस्ती, मस्ती बस करा तुमची मस्ती नको इथे. कुठेच पाणी नाही नदीमध्ये. पाणी भरपूर आहे पण त्या झाडीने याने त्याने काही दिसतच नाही पाणी कुठे आहे. हां दिदू तेवढे मोठी वीट मस्ती करायला आलात का तुम्ही दोघे जण इथे? हां, पण तशा वस्तू नाही टाकायच्या ना पाण्यामध्ये. आर्यन कुठे गेला? काय करतोयस तू? काय करतोयस?
काहीतरी
काय काय मिळालं तुला? काय आहे तो? बघू दाखव मला, इकडे इकडे दाखव मला काय आहे तो.
हं, चला जायचं.
नाही.
चला चला, ऊन वाढतो जास्त, जाऊया घरी चला.
नाही.
जास्त वेळ नाही थांबायचं इथे. पाणी पण प- पाणी कुठे दिसतो का नदीमध्ये? मग थांबून काय करणार आपण इथे?
चल मला दे.
पाणी सुद्धा जान क- घाण झालेलं आहे एकदम.
ए, फेक लवकर. बाई.
चला, तिकडे मासे मारताय ते बघूया का? चला.
नको.
मासे मासे मारताय ते समोर, ते बघ.
हा, चला.
ते बघ, इकडे आहे. दो दोघे जण दिसतात की नाही पाण्यामध्ये?
बोर्ड.
बघ, मच्छी मच्छी मारतात ते.
मच्छी.
दिसला दिसला दोघांना?
पप्पा, मच्छीला अजून त्या पकडते.
दिसला का? हो, त्यांची रोजीरोटी आहे की नाही ते?
इकडे मासे बिसे असतात ना.
मासे आहेत, पण आता पाणी दिसतोय का? ही सगळी झाडी वाढली का नाही पाण्याच्या वरती? त्याच्यामुळे झाड वाढतो तो.
झाड.
पाणी असेल ना, पाण्याच्या ठिकाणी भरपूर वाढते असली झाडी तिथे.
आता परत सगळं.
आता गेल्या महिन्यामध्ये पाणी किती होतं इथे? आपण आलो होतो ना?
बाबा, खूपच.
भरपूर पाणी होतं आहे का नाही?
हम्म.
भैया, पाणी होतं ना जास्त इथे?
पूर्ण जंगल बनल.
पूर्ण जंगल बनलं ना आता इथे. भरपूर पाणी होतं त्यावेळी, आहे का नाही? हां.